नमस्कार. आपल्या सर्वांना जागतिक वसुंधरा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पर्यावरण हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा आणि काळजीचा विषय आहे. हा विषय आंतरराष्ट्रीय स्तरावर खूप गांभीर्याने घेतला जातो आहे. शाश्वत विकासाच्या संकल्पनेत पर्यावरणाचा समतोल राखणे ही आता आपल्या सर्वांचीच मोठी जबाबदारी आहे. म्हणूनच Maharashtra शासनाचा पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग जागतिक वसुंधरा दिनापासून म्हणजे बावीस एप्रिल पासून एक मे या कालावधीत विशेष अभियान राबवत आहे. या अभियानात आपण सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन मी आपल्या सर्वांना करतो आहे. या अभियानात आपण सर्व परिसर व नदी तलावांची स्वच्छता, प्लॅस्टिक न वापरण्याचा निर्धार, ध्वनी प्रदूषण टाळण्याचा संकल्प, पाण्याचा पुनर्वापर, हरित ऊर्जेचा वापर, रिड्यूस, रियूज, रिसायकल या त्रिसूत्रीचा वापर यांच्या माध्यमातून सहभागी होऊ शकतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी या अभियानाला भरभरून प्रतिसाद द्यावा, यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आव्हान मी आपणा सर्वांना करतो. चला एकत्र येऊया, समृद्ध वसुंधरेचे रक्षण करूया.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.